शिवसेनेच्या ठाकरे गटाचा मेळावा काल ठाणे शहरामध्ये संपन्न झाला. यावेळेस श्री संजय राऊत, भास्कर जाधव, विनायक राऊत, अंबादास दानवे, माजी खासदार राजन विचारे, अरविंद सावंत, सुनील प्रभू, अनंत गीते, चंद्रकांत खैरे, अनिल देसाई यांच्यासह अनेक मान्यवर नेते उपस्थित होते. यावेळेस नेत्यांनी उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्यावर सडकून टीका केली. एकनाथ शिंदे हे आमचे सहकारी होते. त्यांच्या सुखादुःखात आम्ही सहभागी झालो होतो. त्यांना आम्ही अनेक गोष्टी समजावून सांगितल्या होत्या. मोदी शहा हातात बेड्या घालून घेऊन जाणार नाहीत, पण या सगळ्या संदर्भात कुठल्याही प्रकारचा विचार झाला नाही, अशी टीका यावेळेस त्यांनी केली. त्याचप्रमाणे शिवसेना ठाकरे गट गटाचा कार्यकर्त्यांचा सुसंवाद मेळावा रविवारपासून ठाण्यात सुरू झाला आहे. या मेळाव्यापूर्वी ठाकरे आणि शिंदे गटामध्ये तुफान राडा देखील झाला होता. संजय राऊत यांनी रविवारी सायंकाळी कार्यकर्त्यांना संबोधित केलं. यावेळी त्यांनी शिंदे गटावर जोरदार टीका देखील केली. आज तुम्ही निवडणुका जिंकला आहात, पण ही जिंकलेली तुमची शेवटची निवडणूक आहे. शिवसेनेच्या विजयाची सुरुवात ठाण्यापासून झाली होती. आता नवा इतिहासही ठाण्यातूनच लिहिला जाईल, असं देखील राऊत यांनी सांगितलं.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रति ग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.